लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
fadnvis यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर बंडखोरी करणारे माजी स्थायी समितीचे सभापती गणेश गीते, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, कमलेश बोडके यांच्यासह 7 माजी नगरसेवकांची तसेच युवा मोर्चाच्या डझनभर पदाधिकाऱ्यांची भाजप पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची बातमी आज सर्वत्र प्रसिद्ध झालेली आहे. पक्षाविरोधी कामकाज केल्याचा ठपका ठेवत त्यांना बाहेरचा रस्ता दाखवल्याची माहिती शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी माध्यमांना दिलेली आहे. मात्र या सर्व संदर्भात आता कमलेश बोडके यांनी या आरोपांचं खंडन केलंय. पक्षानं कुठलीही हकालपट्टी केलेली नाही. जोपर्यंत गिरीश महाजन आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही पक्षाचं काम करत राहणार असं त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे. जर उपऱ्यांचं ऐकून पक्ष असा निर्णय घेत असेल तर पक्षाला फार मोठी किंमत चुकवावी लागेल असा इशारा देखील यावेळेस कमलेश बोडके यांनी दिलेला आहे. यावेळी कमलेश बोडके यांनी भाजपच्या एका विद्यमान आमदाराविरोधात गंभीर आरोप केलेले आहे.
आज सर्व पेपरला, न्यूज पेपरला आम्ही बातमी वाचली का पक्षातून हकालपट्टी केली. गेले 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या तळापासून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मला एक कळत नाही का जे लोक इतर पक्षातून उपरे म्हणून आले आणि एका व्यक्तीचं ऐकून पक्ष जर असं करत असेल तर पक्षाला फार मोठं नुकसान ह्या नाशिक शहरात होणार आहे. नंबर 2, जोपर्यंत आम्हाला गिरीश भाऊ महाजन सांगत नाही तोपर्यंत आम्ही पक्षाबरोबरच राहणार आहे, पक्षाचंच काम करत राहणार आहे. ज्यावेळेस गिरीश भाऊ सांगतील का तुमची हकालपट्टी केली, मग त्यावेळेस काहीतरी नवीन विचार करू. आणि मी राहुल ढिकलेंविषयी सांगतो का, आणि त्यांनी आता जातीचं कार्ड, समाजाचं कार्ड वापरण्यास सुरुवात केली. मला एक कळत नाही, मी मराठा समाजाला पण आव्हान करतो का आपण बघतोय का ज्यापर्यंत गुरमीत सिंग बग्गा हे शीख समाजाची व्यक्ती असताना त्यांच्यासमोर वारंवार मराठा समाजाचा व्यक्ती उभा राहिला आणि त्यावेळेस या गुरमीत सिंग बग्गाला मदत करण्याचं काम राहुल ढिकलेंनी केलं. मग त्यावेळेस जातीचं कार्ड कुठं गेलं, त्यावेळेस समाज कुठं गेला? असं प्रत्येक प्रभागात एक एक कॉम्प्युटर ह्या राहुल ढिकलेंनी तयार केला असून मी मराठा समाजाला विशेष करून आव्हान करतो का आपण बघतोय का राहुल ढिकले मराठा समाजाला कुठं मदत केली, महापालिकेत कुठल्या मराठा समाजाच्या व्यक्तीला मदत केली. आणि दुसरा विषय भारतीय जनता पार्टीला मी सांगू इच्छितो का लोकसभेची जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेस सरळ सरळ राहुल ढिकलेंनी जे लोक तयार केले हे ते लोक ते मशालचं काम करत होते, राजाभाऊ वाजेंचं काम करत होते. त्यावेळेस गुरमीत सिंग बग्गा असतील, माझ्या प्रभागातले 3 नगरसेवक असतील, यांनी मग गोडसेचं काम का नाही केलं? म्हणजे सरळ सरळ राहुल ढिकलेंचा सर्व त्याचे जे लोक आहे त्यांना मॅसेज होता का तुम्ही पक्ष सोडून पक्षाच्या विरोधात काम करा. म्हणजे खऱ्या अर्थाने तर राहुल ढिकलेंनीच पहिले विरोधात काम केलेले पक्षात, याची कुठंतरी दखल पक्षाने घेतली पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि पुन्हा एकदा मराठा समाजाला आव्हान करतो, मराठा समाजातील सर्व कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, मोठ्या प्रमाणात या नाशिक शहरात मराठा समाजाचे लोक माझे मित्र आहे, व्यक्ती माझे मित्र आहे, त्यांना मी आव्हान करतो का मराठा समाजाच्या नाशिक पूर्वमध्ये किती लोकांना मराठा समाजाच्या राहुल ढिकलेंनी मदत केली, याचं पण सर्व मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील, युवक असतील, यांनी लक्ष घालून ह्या ठिकाणी आपण आपला येणाऱ्या काळात उद्या येणाऱ्या निवडणुकीत कोणाला मतदान करायचं हे विचारपूर्वक करावं ही विनंती.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.